लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक गुड न्यूज आलेली बघा. आणि तुम्हाला माहिती आहे की नेहमीप्रमाणे गुड न्यूज म्हणजे आपली हवेमध्ये नसती, तर त्यामागे काहीतरी सॉलिड कारण असतं, हेही तुम्हाला माहिती आहे. काल मी एक व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला अचानक असा व्हिडिओ टाकला होता, लवकरच वितरणाला सुरुवात होणार आहे. आणि कालच संध्याकाळी बघा, कारण की आपण जास्त व्हिडिओ बनवत नाही, त्यामुळे मी तुम्हाला मुद्दामून लवकर आज मॉर्निंगला अपडेट देत आहे की काल धाडधाड एकदम एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक तीन जी आर आले. आता तुम्ही म्हणाल हे जी आरमध्ये काय आहे आणि त्याच्यामध्ये काय गुड न्यूज आहे, आणि याच्यापूर्वी पण आला होता ना सर तेवीस तारखेला जी आर, मग त्या जी आर त्या जी आरमध्ये तेवीस तारखेच्या जी आरमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे, आता तीन जी आर का निघलेले आहेत? तर एक लक्षात ठेवा, आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा लाभार्थ्यांना कदाचित माहीत असेल की जो आदिवासी विभाग आहे त्या विभागाचा निधी जो आहे वितरित के वळवण्यात आलेला होता आणि या समाज माध्यमांमध्ये तुम्ही त्या बातम्या ऐकल्या असत्या, परंतु त्यासाठी एक फॉर्मॅलिटी करणं लागते शासकीय स्तरावर आणि ती करण्यासाठीच तो जी आर आला होता. आणि आत्ताचा जी आर जो आहे तर त्या जी आरमध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे काही लागणारे जे काही मानधन आहे, म्हणजे जे काही पैसे आहेत, तर त्या संदर्भात जो निधी आहे तर त्या निधीला जे आहे देण्याच्या संदर्भात हे जी आर आहेत. काल संध्याकाळी हे जी आर आलेले आहेत. तुम्हाला पटकन जे आहे अपडेट मॉर्निंगला मुद्दामून मी तुम्हाला देत आहे. एक लक्षात ठेवा, ही खूप मोठी गुड न्यूज आहे की तुमचं वितरण लगेच कधीही सुरू होऊ शकतं, आज उद्या एक दोन दिवसामध्ये कधीही तुमचं वितरण होऊ शकतं, त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला पुरावे दाखवतो जी आर कोणते कोणते आलेले आहेत, स्क्रीनशॉट पण तुम्हाला दाखवला आहे, सर्व सविस्तर माहिती आणि पुराव्याशीच आपल्या या चॅनलला एक क्रेडिबिलिटी म्हणजे एक विश्वसनीयता आहे आणि त्यामुळेच तशाच पद्धतीच्या तुम्हाला अपडेट दिल्या जातात ज्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. बघा, काल जर आपण पाहिलं तर जे जी आर आलेले आहेत बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत संध्याकाळी हे जी आर जी आर आलेले आहेत बघा लेट नाईटला. तर बघा याच्यामध्ये दिसत आहे तुम्हाला स्पष्ट, हे बघा इथे इथे स्पष्ट दिसत आहे बघा की दिनांक अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे म्हणजे कालच्या संध्याकाळी हे जी आर आलेले आहेत. अठ्ठावीस मेला जे आहे लक्षात ठेवा दोन हजार पंचवीस महिला व बाल विकास अधिकारी सॉरी महिला व बाल विकास विभाग जो आहे तर या विभागाच्या अंतर्गत एक नाही तब्बल तीन जी आर आलेले आहेत आणि त्यामध्येच लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे आहे निधीला जे लागणारे जो काही जो काही लागणारा निधी आहे तर त्या निधीला मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. आता तुम्ही म्हणाल की यापूर्वी तर असे जी आर निघले नाही, मागच्या महिन्यामध्ये निघला होता, याच्यापूर्वी नाही निघले. आपल्याला जे अवेलेबल जे काही वेळेकाळी जे बदलणाऱ्या जे परिस्थिती आहेत तर त्यानुसार जे अपडेट बनतात, त्यानुसार जे शासन निर्णय घेतो तर त्या अनुषंगानेच आपल्याला अपडेट देता येणार, आपल्या मनाने नाही देता येणार, हेही समजून घेणं गरजेचं आहे. पण जसे आपल्याला ज्यावेळेस जी आर आला तर तुम्हाला जी आरच्या माध्यमातून अपडेट दिले जाते, संपूर्ण माहिती दिलेली आहे बघा इथे. हे बघा पंधराशे रुपये जे आहे प्रति महिना जे मिळतो आहे एक एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील लाडक्या बहिणींना, तर त्या संदर्भात. आणि काल एक उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांचं पण एक खूप मोठं स्टेटमेंट आलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की ही योजना जी आहे कधी बंद होणार नाही, काही तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आता याच्यामध्ये बघा हे निधीच्या बाबतीत पण दिलेला आहे. याच्यापूर्वी माहिती आहे तुम्हाला की जवळपास जो काही निधी लागणार होता म्हणजे वितरण प्रणाली वगैरे संपूर्ण त्यांनी तीनशे पस्तीस आणि बत्तीस चाळीस म्हणजे बत्तीसशे चाळीस आणि तीनशे पस्तीस करोड म्हणजे एकंदरीत जर विचार केला आणि बा बाकीच्या जी आरचा जर विचार केला तर त्याच्यातनं एक स्पष्ट दिसत आहे की तुम्हाला या महिन्याचा जो लागणारा निधी आहे तर तो निधी शासनाने तुमचे जे बँक खाते आहे तर त्यामध्ये वर्गीकृत करण्याच्या सूचना पण दिलेल्या आहेत. पण मात्र आता त्यासाठी ते पैसे पहिल्यांदा जमा होतील बँकेमध्ये, तर त्यासाठी बघा इथे त्या जी आरमध्ये स्पष्ट केलेलं आहे बघा, सदरचा निधी वितरित करण्यात हे बघा सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेवी ठेव लेखा म्हणजे व्ही पी डी ए प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरीय state bank state bank of इंडियाच्या खात्यामध्ये जमा करण्यात अनुषंगाने तात्काळ कारवाई करावी. म्हणजे स्टेट बँकच्या खात्यामध्ये म्हणजे स्टेट बँकच्या खात्यामध्ये म्हणजे असं नाही की तुमच्या खात्यामध्ये, स्टेट बँकच्या त्या बँकेच्याद्वारे तुमच्या खात्यामध्ये सर्वांना येताना आता तुम्हाला एवढं ती प्रक्रिया काय वगैरे वगैरे आपल्याला तेवढं खोलात जायची गरज नाही. पण शासनाने तात्काळ जे इथं दिसते का तुम्हाला शब्द बघा, एकदम तुम्हाला जे महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला सोप्या भाषेत समजेल तेच मी तुम्हाला सांगतो आहे की तात्काळ कारवाई करण्याचे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्याच्या संदर्भात जे आहे शासनाने जे आहे निर्णय दिलेला आहे किंवा त्या बाजूने जी आर काढलेला आहे. लवकरच जे आहे आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून, एखाद्या ट्विटच्या माध्यमातून, फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपलं हे वितरण जे आहे कधीही सुरू होईल आणि धाडधाड तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची होती. नाही समजा जर हा जी आर नसता आला लगेच आता तर गुलदस्त्यात राहिला असतं संपूर्ण कार्यक्रम की उद्या होईल का, परवा होईल का, किंवा मग जूनला जाईल का वगैरे वगैरे. मी कालच सांगितलं होतं तुम्हाला लवकर वितरण होईल. मला जेवढ्या माहिती मिळतात त्यानुसार मी अनुषंगाने तुम्हाला अपडेट देतो. सर्वसाधारणपणे आपल्याला हा जो निर्णय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यामुळे आपला मेचा अकरावा हप्ता आहे तर पुढील आज उद्या एक दोन दिवसामध्ये आपल्या खात्यावर म्हणजे तुमच्या खात्यावर यायला सुरुवात होईल. कुणाच्याही मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, दोन तीन दिवसापूर्वी जे नकारात्मक वातावरण होतं किमान ते नकारात्मक वातावरण या जी आरच्या माध्यमातून तरी किमान तुमच्या मनामधून जाईल आणि तुम्हाला या महिन्याचा अकराव्या हप्त्याचा जो काही रस्ता आहे किंवा ती जी काही निधी आहे तर तो मिळण्यासाठी जे आहे मार्ग मोकळा झालेला आहे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेत. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.